हे असे झाड आहे ते आणि ही काप काढून ठेवलेला आहे, म्हणजे सवाळून काप काढून. हे बघा, काप म्हणजे काय, ही साल साली अशा काढून ठेवलेल्या आहेत त्या. आणि साल काढलेल्या जाग्याला शेवाळा लावून बांधायचं, म्हणजे एक रोप तयार होत आहे. हो, असं तयार करून ठेवलेलं आहे. आणि इकडे हे आपा शेवाळ भिजवाय चालू आहे आपाचं. शेवाळ बघा, हिरवगार शेवाळ आहे एक नंबर. इकडे बादलीत भिजवाय चालू आहे आणि भिजवून झालं का थोड्या वेळानं बांधाय चालू करणार आहे. अशा गुट्या बांधून आज झाल्या त्या. आता आम्ही पण सुट्टी केली आहे. सुट्टी करून आता चाललोय घराला. कसं दिसतंय कापूस लावल्यावानी. आणि इकडं आपा झाड सावळून ठेवायला लागलाय उद्या काम करायसाठी. हे काय.